नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल आणि आनंदी असाल. खूप दिवसानंतर आज व्हिडिओ येतोय. काही कारणामुळे मी गेले बरेच दिवस व्हिडिओ टाकला नाही, त्यामुळे सर्वांची क्षमा मागते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की सध्या मीडियावर एकच चर्चा चालू आहे, वैष्णवी कसपटे आणि सासरचं जे आडनाव आहे तिचं हगवणे, तर तिची हत्या करण्यात आली किंवा असं सांगताय की तिने आत्महत्या केली. आता आत्महत्या केली की हत्या केली हे तर अजून समोर आलेलं नाही, परंतु तिचं अगदी छोटंसं छोटंसं म्हणजे 9 महिन्याचं बाळ आहे आणि सध्या मीडियावर एकच चर्चा आहे की वैष्णवीची जी हत्या झाली किंवा तिने आत्महत्या केली त्या विषयावर मीडियावर एकच चर्चा आहे. तर वैष्णवी ही हिचं लग्न 28 एप्रिल 2024ला झालं. आता या वैष्णवीने प्रेमविवाह म्हणजे लव्ह मॅरेज केलं. तर मुलींना मी असं विचारू इच्छिते की लव्ह मॅरेज करताना आपण कोणत्याही गोष्टीचा विचार करत नाही की तो मुलाचा स्वभाव कसा की काय कसं, हेही आपण बघितलं पाहिजे. आपले आईवडील काय करतात की आपल्या भल्याचा विचार करत असतात. जेव्हा एखाद्या मुलीच्या लग्नाचा विषय घरामध्ये चालू असतो तेव्हा आई वडील प्रत्येक ठिकाणी चौकशी करत असतात, प्रत्येक ठिकाणी विचारपूस करत असतात, त्याच्या सर्व परीने विचारपूस करून मग त्या मुलाशी आपलं लग्न लावून देत असतात. मग आपण असा अविचार का करायचा की आपले आईवडील तर आपल्यासाठी इतकं चांगला आपला विचार करता, मग आपण हा प्रेमविवाह करताना आपण 4 वर्षाच्या किंवा 4 महिन्याच्या प्रेमासाठी, 4 महिन्याच्या प्रेमासाठी आपण त्या 20-25 वर्ष ज्यांनी आपल्याला जन्माला घातलं, हातावर तळ हातावरच्या फोडाप्रमाणे जपलं, त्या आईवडिलांना विरोधात जाऊन प्रेमविवाह करत असतो. बरं, हा प्रेमविवाह वैष्णवीचा प्रेमविवाह तिच्या वडिलांनी लावून दिला. तिच्या म्हणजे तिने ज्या मुलाला निवडलं त्या मुलासोबत तिच्या वडिलांनी तिचं लग्न लावून दिलं. सनी वर्ल्डमध्ये ज्याची नोंद आहे अशा ठिकाणी तिचं लग्न करण्यात आलं. तिच्या पतीचं नाव शशांक. 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, 7.5 किलो चांदी असा इतका खर्च देऊनही नंतर जवळपास 1.5-2 कोटी रुपये आणण्यासाठी वैष्णवीचा छळ होत होता. मला एक सांगा की इतकी प्रॉपर्टी, इतकी संपत्ती दिल्यानंतर जर आपल्या मुलीला सुख नाही तर त्या प्रॉपर्टीचा काय उपयोग? कारण सासरा हा व्यवस्थित नव्हता, तो वेळोवेळी तिचा विनयभंग करायचा, तिची नणंद तिला त्रास देत होती. अनेक अनेक तिच्या कंप्लेंट होत्या, परंतु आईवडिलांनीही लक्ष दिलं नाही की खरंच आपली मुलगी त्या घरामध्ये सुखी आहे का. याला एकमेव कारण असं आहे की तो विवाह तिने तिच्या मर्जीने केला होता. परंतु समाजामध्ये अनेक घटना अशा घडतात की मुलींना सासूरवास खूप होतो. काही मुली सहन करतात, काहींना सहन होत नाही, काही आत्महत्या करतात. अशी बरीचशी प्रकरणं आहेत. परंतु वैष्णवीचं हे जे प्रकरण आहे ते मीडियाच्या माध्यमातून समाजासमोर आलं. परंतु अशी काही खूप प्रकरणं आहेत की जी जिथल्या तिथं दाबली जातात. आत्ता वैष्णवीला न्याय तर मिळेलच, परंतु समोर जाऊन समाजामध्ये मुलींनी शिक्षणासोबत हेही आपल्या मनामध्ये किंवा आपल्या डोक्यामध्ये एक गाठ बांधली पाहिजे की आपण जेव्हाही या प्रेमाच्या चक्करमध्ये पडतो किंवा लव्ह मॅरेज हे जे आहे त्या गोष्टी आपल्या डोक्यात येतात, त्या कुठेतरी काहीतरी विचार करून व्हायला पाहिजे की तो समोरचा जो मुलगा आहे तो कसा आहे, त्याची वागणूक कशी आहे. नुसती त्याची प्रॉपर्टी आणि त्याचं दिसणं महत्त्वाचं नाही, तर त्याचं समाजामध्ये काय अस्तित्व आहे, त्याची वागणूक कशी आहे, तो समोर जाऊन आपल्याला जन्मभर साथ देईल न देईल, आपल्याला सुखी ठेवेल न ठेवेल. भलेही एखादा मुलगा सामान्य परिवारातील जर असेल आणि तो जर तुम्हाला आयुष्यभर राणीसारखं ठेवत असेल तर त्याच्यासारखं सुख कुठेच नाही. म्हणून समस्त मुलींना माझी अशी विनंती आहे की तुम्ही कोणत्याही अविचाराला भळभळून न जाता विचारांती आपल्या आयुष्याचा जो निर्णय आहे तो विचारांती घेत चला. कारण समाजामध्ये खूप असे लोक आहेत की जे पैशासाठी काहीही करू शकतात. त्याचंच हे उदाहरण आहे की वैष्णवीचं जे कुटुंब आहे हगवणे परिवारातील, त्यांनी ते उत्तम ते उदाहरण आहे की त्यांनी दाखवून दिलं की लोक पैशासाठी, त्यांच्याही घरी कोणत्या गोष्टीची कमतरता नव्हती, त्यांना काय कमी होतं, परंतु तरीही दरवेळेला ते पैशाची महागड्या वस्तूंची वैष्णवीकडे मागणी करत होते आणि ते तिला त्रास देत होते. परंतु तिला जोपर्यंत तो त्रास सहन झाला तोपर्यंत तिने तो त्रास सहन केला आणि ज्या दिवशी तिला तो त्रास असह्य झाला त्या दिवशी तिने स्वतःला संपवलं. तर अशा कित्येक वैष्णवी आपल्या समाजातून जातात, पण काहींची चर्चा होते, काहींची होत नाही. म्हणून यासाठी पूर्णपणे एक जे आहे की मुलींनी स्वतःची जबाबदारी घेणं आणि आईवडिलांनीही त्यांचंच न ऐकता संपूर्ण चौकशी आणि ती आपण आपली मुलगी कोणाला देतोय, काय देतोय, त्या तिचं लग्नानंतरही तिच्या घरी तिचं कसं चालू आहे, काय चालू आहे, आपल्याला पैशाची इतकी डिमांड येते तिकडून, तर त्या परिवारासोबत आपण जाऊन विचारविनिमय करणं, बोलणं करणं महत्त्वाचं आहे. नाहीतर अशाच आपल्या 20-25 वर्षापर्यंत आपल्या हातावरच्या तळहातावरच्या फोडाप्रमाणे जपलेल्या काळजाचा तुकडा जो आपण दुसऱ्याला देतो त्याचं असे हाल होतात. आता तिच्या आई वडिलांनी कितीही प्रयत्न केले तर वैष्णवी काही केल्या वापस तर येणार नाही, परंतु तिला न्याय मिळवून देणं हे समाजाचं कर्तव्य आहे. आणि समाजामध्ये मीडियावर इतकं चालू आहे की तिच्या परिवारामधले तिचे सासरे असतील, तिची नणंद असेल, तिचा दीर असेल, तिची सासू असेल, ज्यांनी ज्यांनी तिला त्रास दिला यांना शिक्षा ही मिळालीच पाहिजे. नाहीतर समोर जाऊन अशा कितीतरी वैष्णवी ज्या आहेत त्या अशा त्रासाला बळी पडतील आणि आपला जीव गमावतील. समोर जाऊन तिचं जे बाळ आहे ते तर अनाथ झालंच आहे, ते आपल्या आईच्या ममतेपासून, आईच्या प्रेमापासून वंचित झालं आहे. मग समोर जाऊन असं होऊ नये यासाठी आपण काहीतरी काळजी घेतली पाहिजे. अशा कितीतरी वैष्णवी ज्या आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी सतर्क राहिलं पाहिजे, मुलींनीही आणि आईवडिलांनीही. तर आजचा हा व्हिडिओ होता वैष्णवीसाठी स्पेशल होता. तिचं मीडियामध्ये खूप चालू होतं, त्यासाठी हा व्हिडिओ मी बनवला. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.